श्रोते हो, आवाज महामुंबईचा शोध बातमीचा कौल मनाचा या चॅनलमध्ये मी सौ दर्शना माळी आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीत आहे. आमच्या आवाज महामुंबईचा चॅनलचा एक अनोखा उपक्रम महामुंबई काव्य सुगंध यामध्ये अनेक राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय हिरामण कोकणे यांची काव्य सुरभी मालिका आजपासून आम्ही सुरू करत आहोत. या अंतर्गत डॉक्टर विजय हिरामण कोकणे लिखित घोडदौड एक मानवतावादी अस्तित्वाची आणि कॉलेज विश्व एक प्रवास या दोन सुप्रसिद्ध काव्यसंग्रहातून काही निवडक कविता आम्ही आपणापुढे सादर करणार आहोत. आशा करीत आहोत की आपल्याला या कविता नक्कीच आवडतील. चला तर आपण सुरुवात करूया आणि आजची पहिली कविता आम्ही सादर करीत आहोत घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाची या त्यांच्या काव्यसंग्रहातून आणि कवितेचं शीर्षक आहे प्रेमी आणि देशप्रेमी. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं होतं. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं होतं, फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्यानेच मला उंचीवरती नेलं होतं. कोण म्हणतं पावसात फक्त प्रेमिकांनाच भिजता येतं? कोण म्हणतं पावसात फक्त प्रेमिकांनाच भिजता येतं? रस्त्यात भिजणाऱ्या प्राध्यापकाला माझी छत्री देऊन मीही पावसात भिजतच होतो. कशासाठी? तर त्यांचे कष्ट दूर करण्यासाठी. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं होतं, फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्यानेच मला उंचीवरती नेलं होतं. कोण म्हणतं शिट्ट्या फक्त प्रेमिकांनाच मारता येतात? रस्त्यात जेव्हा अपघात झाला तेव्हा मीही शिट्ट्या मारित होतो. कशासाठी? तर गर्दी हटवण्यासाठी, मदत मिळवण्यासाठी. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं होतं, फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्यानेच मला उंचीवरती नेलं होतं. कोण म्हणतं हातात फक्त प्रेमीच हात घेऊ शकतात? कोण म्हणतं हातात फक्त प्रेमीच हात घेऊ शकतात? रस्त्यात आंधळी म्हातारी दिसली तेव्हा मीही तिचा हात धरला. कशासाठी? तर तिला रस्ता पार करण्यासाठी. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं होतं, फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्यानेच मला उंचीवरती नेलं होतं. कोण म्हणतं मिठ्या फक्त प्रेमिकांनाच मारता येतात? कोण म्हणतं मिठ्या फक्त प्रेमिकांनाच मारता येतात? निरपराध कुष्ठरोग्यांना मीही मिठ्या मारत होतो. कशासाठी? तर त्यांना सहानुभूती देण्यासाठी. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं होतं, फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्यानेच मला उंचीवरती नेलं होतं. कोण म्हणतं प्रेमपत्र फक्त प्रेमिकांनाच लिहिता येतात? स्थानिक वर्तमानपत्रात मीही दररोज लेख लिहित होतो. कशासाठी? तर समाज जागृतीसाठी. प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही करत होतो, फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्यानेच मला उंचीवरती नेलं होतं.
कोण म्हणतं हृदयात फक्त प्रेमीच घाव सहन करतात? कोण म्हणतं हृदयात फक्त प्रेमीच घाव सहन करतात? रक्षणाखातर सीमेवरती मीही गोळ्या झेलीत होतो. रक्षणाखातर सीमेवरती मीही गोळ्या झेलीत होतो. कशासाठी? तर स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. मित्रांनो, प्रेमिकांनी जे जे केलं ते ते मीही केलं होतं. फक्त माझ्या जरा वेगळ्या वागण्यानेच मला उंचीवरती नेलं होतं, मला उंचीवरती नेलं होतं. धन्यवाद.